राज्यातील पावसाविषयी एक मोठी अपडेट समोर येत आहे. भारतीय हवामान खात्याने आज दुपारनंतर राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता वर्तवली आहे. पाहूया सविस्तर माहिती. भारतीय हवामान खात्याच्या ताज्या अपडेट्सनुसार महाराष्ट्रात येत्या काही दिवसात मान्सूनचा जोर वाढणार आहे. हवामान खात्याने 4 जुलैपर्यंत महाराष्ट्रात काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. मुंबई शहर आणि उपनगरामध्ये आज आकाश सामान्यतः ढगाळ राहील. अधूनमधून हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी जोरदार सरी कोसळू शकतात. भारतीय हवामान खात्याने मुंबई, ठाणे, पालघर, रायगड आणि रत्नागिरीसह कोकण किनारपट्टीसाठी हलक्या ते मध्यम पावसाचा अलर्ट जारी केला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूरसारख्या भागातही पावसाचा जोर कायम राहणार आहे. पुण्यात काही भागात अधूनमधून पावसाच्या सरी कोसळतील. हवामान खात्याने या भागात येलो अलर्ट जारी केला आहे, कारण काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचा जोर काहीसा कमी असेल, पण नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर आणि जालना यासारख्या जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस पडू शकतो, तर तापमान 32 ते 35 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव आणि धुळे जिल्ह्याच्या भागात आज आकाश अंशतः ढगाळ राहील आणि काही ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी भारतीय हवामान विभागाच्या संकेतस्थळाला भेट द्या.